मित्रांनो फणस हे बघा, हे बघा कसली फणस येत लागलेली.
फणस दाखवतात.
एक जरी आल्या ना कॅमेराचं काम आहे.
डायरेक्ट झाडाच्या वर.
हे बघा कसली फणस लागलेली, अरे किती फणस आहेत बघा, पूर्ण फणस फणस आहे फणस.
असं पुरुष मंडळी किती
नमस्कार काका, नमस्कार. हा गोटा आहे का? हा ना, किती सुंदर बनवलेला आहे. हे लाकडांचं बनवलेलं ना पूर्ण, सागची लाकडं आहेत नाही आपल्या याची, आपलं बांबूची. चांगलं काका.
फोडा फोडा तुम्ही एक फोटो जाऊ द्या तुमचा.
गोठा आहे.
हा मोठा वाडा आहे का आपला?
त्यांचा नाही, तो वाडा आहे.
हां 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 हां.
हे जुनं घर होतं, त्यांच्या वाट्यातले ह्याने बांधलं, ते वाट्यातलं राहिलं. ताने आहे, तुला काय बोलायचं आहे का?
<laughs> आजी
सरपंच नाही तू.
कोण आहे? चुलती आहे का आजी? एका याचं आहे का, जनावरांचं आहे का?
गोठे आहे.
मोठं आहे ना. तर मित्रांनो बघा, नमस्कार मंडळी, मी गतीश पाटील. मित्रांनो आज आपण आलो आहे कारुंगण या गावात आलेलो आहे. मित्रांनो हेच गाव ज्या गावात ST बसेससुद्धा येत नाही. भोरपासून अलीकडं 20-25 किलोमीटरच्या अंतरावर देवगड जे डॅम आहे त्याच्याच पलीकडे हे कारुंगण गाव आहे. तर या गावात मी तुम्हाला ग्रामीण जीवन दाखवणार आहे. छोटे छोटे कोलारू या गावात घरं आहेत आणि या घरांमध्ये त्यांची राहण्याची पद्धत कशी, ग्रामीण जीवन पूर्ण दाखवणार आहे मी. लोकांना ते बघायला आवडतं. माझ्या चॅनल कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कुठं स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू बघा, पूर्ण तुम्हाला ग्रामीण जीवन मी दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम आपण घरांचं आतमध्ये गुरंढोरं किंवा राहणीमान कशी ते आपण बघणार आहेत. तर मित्रांनो या गावात फक्त 4 कुटुंब राहतात. समोर ते काका दिसत असेल, काका आणि काकांचे चुलत भाऊ, फक्त 4 कुटुंब या गावात राहतात आणि इथं ST वगैरे येत नाही.
ते गोठे मग तुझ्या आणखी इथं काय बघते, काय इथं कोण नाही काय अजून.
त्यांनी अतिशय महत्त्वाचा हा विषय सांगितलेला आहे. मी पूर्ण गाव दाखवतो तुम्हाला कसं आहे काय आहे. हे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत असेल. सर्वात प्रथम हे इथं एक घर आहे, ग्रामीण घर कसं असतं हे बघा, पूर्ण बांबूपासून हे घर बनवलेलं आहे. आणि जेव्हा आपण आत
शाळेविषयी आपण बघितलं उडतो सायकलनी पास घेतली तिथं पडला, हात दुखायला लागला.
हे कोणतं दगडात बांधकाम आहे? नाही, याला कोणता दगड?
इथं आतमध्ये पूर्वीपासून तुमचं हे आहे का ते एक आपलं जनावरपासून संरक्षणासाठी?
हा.
तर मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल आतमध्ये हा गाईचा गुरांचा हा गोठा आहे.
गोठा.
त्याचं कारण असं आहे की बाहेर आपण म्हणू शकतो बिबट्या वगैरे वाघ वगैरे असेल त्याच्या आक्रमणापासून संरक्षण करण्यासाठी किंवा काही चोरीला जाऊ नये म्हणून हे घरामध्ये जुन्या प्रकारची ही एक सिस्टम आहे.
हा.
तर बघू शकता तुमचा हा गोठा. गावात प्रत्येक जागावर असं असतं का काय?
हा. काय काय ठिकाणी अलग असतं, काय काय ठिकाणी असं असतं.
म्हणजे 5 पिढ्यांचं गाव, तुमचा जन्म वगैरे इथंच झालेला आहे.
सगळं जन्म आमचा इथंच झालेला आहे.
आता बस अजून पण तुमच्या गावात येत नाही आणि तुम्हाला त्या रस्त्यापर्यंत 1-1.5 किलोमीटर जावं लागतं किंवा तुमच्या मुलांना जावं लागतं.
नाही येत. हो, चालत जावं लागतं.
जर तुम्हाला हॉस्पिटल वगैरे आहे का गावात असं?
नाही, एक इथनं आम्हाला काहीतरी 5 किलोमीटर आहे हॉस्पिटल.
5 किलोमीटर हॉस्पिटल आहे आणि पेट्रोल पंप वगैरे?
हा. पेट्रोल पंप नाही, पेट्रोल पंप भोरलाच.
मग तुम्हाला स्वतःची गाडी काढून तुम्हाला जावं लागतं आणि मुलांचे शाळेचे सर्व हालच होतात.
हो, स्वतःचीच गाडी करून.
म्हणजे एक प्रकारे
हाल म्हणजे आता काही इच्छा काय काय वेळा टायमिंगला भेटत पण नाही. एकदा पाऊस जोरात झाला तर त्यांना त्यांची लई बिकट परिस्थिती असते.
म्हणजे 1.5 किलोमीटर तुमचा फाटा आहे तिथं म्हणजे ST यायची गॅरंटी कमीच आहे.
कमीच आहे, गॅरंटी कमी आहे. आमच्या इथने पोरं चालत जातात आणि चालत येतात काय काय वेळेला शाळेवरती.
मग तुम्हाला काय वाटतं, गावाचा असं विकास व्हावा का मग आता आहे तीच परिस्थिती चालणार, काय वाटतं तुम्हाला?
आमच्या गावाचा विकास व्हायसाठीच आम्ही बोलतोय ना. विकास तर पाहिजे आम्हाला.
विकास पाहिजे.
आता रगड पहिलं आज पण जर समजा ते गेलं त्यांचा दिवस ती, पण आता इथून पुढं जेवढी पोरं शिकले त्यांचा फायदा तरी झाला पाहिजे ना. इथं काशीच ठेवायचीच.
बरं, आम्ही सर्वांना एकच कॉमन प्रश्न विचारतो की तुम्ही शहरमध्ये बी राहिले असेल काही दिवस, हे तुमचं खेडगाव आहे, तुम्हाला शहरची जी जीवन जगायला आवडतं का तुमचे खेडगाव जगायला आवडतं?
हं. हं. आम्हाला दोन्हीकडं जशी आमची जशी जे पोरं शिकतील तसं आम्ही पण खाली जाऊ शकतो आमच्या बिकेटवर, किंवा आम्हाला इथं शेती भाती आमची इथे आहे ना.
दोन्हीकडं. हां हां हां. हम्म, हम्म,
बाहेर तरी काय आम्हाला जरी समजा नोकरीला आमची पोरं गेली तर ते पोरांचा प्रश्न आला, पण आमची बिकीट तर इथंच आहे गावाला.
हम्म. बरं, सांगायचं एकच उद्देश, तुम्हाला शहरची लोकं आवडणार की गावाची लोकं आवडणार?
गावाची.
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे त्यांचा.
हां, गावाची पाहिजे, गावाची पाहिजे.
गावाची लोकं ते शेवटी आपली आहेत. तर मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि आम्ही काकांकडं आलो, काकांनी आम्हाला चहा पण दिलेला आहे. ते <laughs> अतिशय म्हणजे गावाचं हे सर्वात महत्त्वाचा हा एक विषय आहे की त्यांना काही सुविधा जरी नसेल ना तर त्यांची एकच इच्छा असते की आम्ही याच्यामध्येच जगणार आहेत, गावाकडेच आम्ही राहणार आहेत. कारण काय आहे की हे शेवट आपलं गाव आहे, आपली लोकं आहेत. सिटीमध्ये कितीही पगार काही असेल पण शेवटी सिटी सिटी आहे. तर काकांना धन्यवाद देऊ इच्छितो आणि पुढील आपण व्हिडिओ कंटिन्यू बघू. गावातली सुंदरशी तुम्हाला मी ग्रामपंचायत शाळा दाखवतो, जिल्हा परिषदची आपण शाळा म्हणू शकतो.
सर मांजर बघ कसं चाललेली वरती. अरे वा, हे बघा सुंदरसं कंपाऊंड आहे, इथं कपडे टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथं लहान मुलांना खेळण्यासाठी सोय पण केलेली आहे. फक्त कुटुंब कमी आहेत तरी पण या गोष्टी खूप चांगल्या आहेत. हे बघा, इथं पिण्यासाठी पाण्याची टाकी पण आहे. आणि ही सुंदरशी शाळा तुम्हाला दिसत असेल, सुंदरशी ही शाळा आहे. आणि माझ्या मते ही जुनी शाळा असेल. हे बघा, हिला पण एक पोल वगैरे दिलेला आहे. ही जुनी शाळा पण बघू आपण कसं आहे काय आहे. थोडंसं चमकतंय म्हणून आपण थोडं सावलीत घेतलं. इथं म्हटलं 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जुनं शाळेतलं हे असेल, हे बघू शकता. अरे वा, पूर्ण जुनी शाळा आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, जुनी शाळा आहे, पूर्ण दरवाजा वगैरे अतिशय छान. कोकण आहे ना, खूप सुंदर आहे. भोर म्हणजे कोकणमध्ये झालं. आणि हे याला चिरा म्हणतात, चिऱ्यांचे घर आहे ते. हे बघा, हे वाडे वगैरे वेस्ट आहेत. एक टॉमी पण दिसतंय, दिसत असेल इथं सुंदरसं. ही नवीन शाळा, ती जुनी शाळा पाहिली आपण. हे बघू शकतो तुम्ही. येते का बघा बरं, क्लिअर दिसते का?
हो, दिसतंय की.
चला का हो, बोलू पाटील साहेब, बोला. हां,
परमिशन घ्यायला लागते.
तर पूर्ण बांबू बिंबू आहे, बांबूची झाडं वगैरे आहेत आणि लाकडं ठेवलेली आहेत.
आज आपण आलेलो आहोत भोर तालुक्यातील.
खूपच छान.
तर आज आपण आलेलो आहोत भोर
हे तुम्ही बघा, इथं सुंदरसं सुंदरसं आपण बघू शकता. इथं काय लावलेलं आहे? इथं काहीतरी मिरचीची कशा तरी झाडं लावलेली आहेत राखण करण्यासाठी. आणि सुंदरसं इथं बांधकाम चालू आहे, बघू शकता. सुंदरसं बांधकाम चालू आहे घराचं आणि त्या कोल्हापूर. मी फणस दाखवतो मित्रांनो, फणस हे बघा, हे बघा कसली फणस येत लागलेली.
दाखवला.
एक जरी आल्या ना कॅमेराचं काम आहे.
बोरच्या झाडाच्या वर.
हे बघा कसली फणस लागलेली, अरे किती फणस आहेत बघा, पूर्ण फणस फणस आहे फणस.
मंदिराचं बांधकाम होईल एक वर्षात.
नाही अजून टाईम लागेल. 2-3 घरांना होतं का हो काम ते? बजेट किती आहे त्याचं?
मित्रांनो, याला चिऱ्या म्हणतात, चिऱ्यांचं दगड याला म्हणतात. एवढं मजबूत असतं ना, आपल्या 4 विटा म्हणजे याची 4 नाही, आपण आपल्या 5-6 पकडा तुम्ही. बघा तिथं कोणत्याही मटेरियल न वापर, फक्त त्यांनी रचलेलं आहे ना का काय, फक्त रचले तरी हे घर तयार झालेलं आहे.
हा हे बघा, तुम्हाला दाखवतो. बघा मंदिराचं दाखवा.
मंदिराचं दाखवलं,
हे समोरचं हे हे केलेलं बांधकाम
मंदिराचं दाखवलं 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 मंदिराचं पहिलेच आम्ही करून घेतलं होतं. हा मोठा वाडा आहे का आपला?
त्यांचा नाही, तो वाडा आहे.
हां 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 हां.
हे जुनं घर होतं, त्यांच्या वाट्यातलं याने बांधलं, ते वाट्यातलं राहिलं. ताने आहे, तुला काय बोलायचं आहे का?
<laughs> आजी
सरपंच नाही तू.
कोण आहे? चुलती आहे का आजी? एका याचं आहे का, जनावरांचं आहे काय?
गोठ आहे.
मोठं आहे ना. तर मित्रांनो बघा, काका पण आपल्याला दाखवू लागतात. सर अतिशय सुंदर बघा तुम्ही एंट्री केल्या गेल्या समोर. इथं लाकडं आहेत, ही सर्व लाकडं, हे सागची लाकडं आहेत ना काका? बाकीची सागाची लाकडं आहेत ना?
सागाचे नाही, फणसाचे आहेत.
फणसाची लाकडं कोणती ही?
हा मग तुमच्या सागाला पण नाही ऐकणार.
अरे बापरे, सागापेक्षा फणसाची लाकडं स्ट्रॉंग असतात चांगले.
हा मग
पहिले वेळ ऐकतोय आपण, आपल्याला माहित नाही याच्यातलं काही.
आमच्याकडे सागच नाही बघायला.
नाही हा तेच म्हटलं,
आहे का, दिसतोय का तुम्हाला?
नाही आणलं असेल बा पहिले, किंवा असतील जंगल बिंगल इथं कुठं.
ही रायवळी लाकडं आहेत आपले, ही सरपणासाठी आहेत.
हां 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 हां.
ते नाही
हा म्हणजे भाऊबीज आपली जवळ येतच असते ना आपण म्हणतो.
त्या साग आहे
तर इथं कंपाऊंड केलेलं आहे, समोर तुम्ही बघू शकता. कंपाऊंड कशाचं आहे ते?
बाकाचं आहे ते.
बांबूची पण
आतमध्ये शेती म्हणून हे कंपाऊंड केलेलं आहे सुंदरसं.
हे पोट भरायची ते तिथून तिथं 4 रुपये कमावले आहे का त्यांचे इथं.
आणि हे घर आहे. हां, तर लाकडं आहेत.
तो आला गोठा आहे, तो गोठा आहे, तो गोठा आहे.
आता पुरुष मंडळी किती बघायला
नमस्कार काका, नमस्कार. हा गोटा आहे का?
हो.
हा ना, किती सुंदर बनवलेला आहे. हे लाकडांचं बनवलेलं ना पूर्ण. सागची लाकडं आहेत ना ही आपल्या याची, आपलं बांबूची.
गोठा आहे ना.
आता लॉक केलेलं आहे त्यांनी. हा नांगर सर, हा जुन्या प्रकारचा नांगर अजून सुद्धा ग्रामीण भागात जुन्या प्रकारचा नांगर आहे आणि प्रॉपर तो लाकडाचाच आहे. <laughs> लाकडाचा नांगर नामशेष झालेला आहे, पण यांच्याकडं आजही तो लाकडाचा नांगर वापरला जातो अजूनही.
हो, अजूनही.
किती मजबूत आहे तो. हे बघा घर बघा किती सुंदरसं कंपाऊंड केलेलं आहे, दुरूनच एवढं सुंदर दिसतं.
या नाचा भाताचं तर बघा या काय तर सांगणार नाही.
इकडनं जाऊ दे.
इथनं समोर आहे सरपंच. काय झोपते ते?
दोन गोठात आहे.
तो गोठा आहे, गोठा आहे.
गोठा आहे का? तर हे घर आहे, इथं राहतात.
तुळशीची
इथं गोठा आहे, इकडं ते बाबा आहे ते इथं राहतात. अतिशय सुंदर घर आहे, ते चिऱ्यांचं घर आहे, किती मजबूत घर आहे बघा तुम्ही, एवढ्या पिढ्यान पिढ्या. गरम होतं का उन्हाळ्यात का बाबा इथं कधी असं?
होते काय टायमाला, म्हणजे तेवढं काय नाही.
नाही नाही, या घरात गारवा असतो ना, कारण आम्ही सिटीत असून आम्ही कूलर एक चालून दोन पंखे तरी आम्हाला ते कवर होत नाही, एवढं नाही होत ना.
हां. हो, नाही एवढं नाही, एवढं नाही.
या उन्हाळ्यात झालं असं जाणवलं का तुम्हाला की जास्त गरमी वगैरे होते?
नाही, म्हणजे एखाद्या वेळेस होतं तसं, म्हणजे तापमान वाढेल तसं.
काय वाटतं तुम्हाला, हे ग्रामीण आहे, एवढं जंगल आहे, हे तुम्ही नशीब आहे तुम्ही इथं राहतात, तुम्हाला गावाकडं आवडतं का सिटीमध्ये शहरमध्ये आवडतं तुम्हाला?
कारण तसं गावाकडं आवडतं, पण काय उत्पन्न काय नसल्यामुळं राहावंच लागतंय ना आम्हाला.
शेवट आपलं गाव तर आपलं गाव आहे, ते नाईलाज आहे तिकडं पोट पाण्यासाठी जावं लागतं.
आपलं गाव तेच ना. हो, सिटीमध्ये जावं लागतं पोट पाण्यासाठी.
विषय मत प्रत्येकाचं म्हणणं तेच आहे की गाव प्रत्येकालाच आवडतं.
हो. हो हो.
तर हे गोटं आपण थोडंसं याचा गोटा बघू कसं आहे, तर थोडा अंधार पण दिसतंय. हे बघा, हे गोठात गाई वगैरे अतिशय सुंदर यांनी बनवलेलं आहे. आतमध्ये पाणी असो काय असो काही फरक नाही पडणार, तुम्ही बघू शकता. अतिशय महत्त्वाचं आहे. काका इकडं काही असं बिबटे वगैरे येतात का तुम्ही आतमध्ये?
आहे ना, आहे कधीतरी येतात, म्हणजे कधीतरी येतात.
हां, कधीतरी.
हो.
आणि तुम्ही जर गुरं बाहेर बांधले काही प्रॉब्लेम नाही ना तुम्हाला असं
नाही, बाहेर नाही बांधत ना आम्ही तेवढ्यासाठी.
रात्री?
रात्री.
ठीक आहे, म्हणजे आतमध्येच बांधावं लागतं.
आतमध्येच बांधावं लागतं.
काकांनी इथं केळींची झाडं पण लावलेली आहेत. कोणती आहेत केळींची झाडं आहेत.
हो हो.
बांबू तर यांच्याकडे म्हणजे गवतासारखं आहे ना, व्हॅल्यू नाही बांबूला.
हो हो.
ते बांबूची झाडं तर शोधून पण सापडणार नाही तुम्हाला.
हे म्हणजे आमचं उत्पन्नच ह्याच्यावर जगते ना,
बांबूवर
हो, मग आता काय आहे?
मग कशावर? बांबूवर जगते आमचं उत्पन्न.
आमचा निसर्गात नोकरी म्हणजे.
बांबू आहे ना, बांबू, हा बांबू आहे ना, हा तुम्हाला कुठं पूर्ण आम्ही भरपूर जंगल फिरलो पण महाराष्ट्रात कुठं सहसा दिसत नाही बरेच जागेवर.
हां. हां. म्हणजे कसं आहे, आम्हाला याच्याशिवाय म्हणजे थोडंसं आमचं उत्पन्नच आहे नोकरीपेक्षा, मग काय करणार आम्ही?
असं आहे का? हां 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 हां.
जीवन.
जीवन काढावंच लागते आम्हाला.
म्हणजे मालकी हक्कातले बांबू ना सगळे?
हो, मालकी हकातले, मालकी हकातले.
म्हणजे याची तुम्ही नगावरती तोड करून फक्त विक्री?
हो, नगावर नगावर.
बरं बरं. मग तरी साधारणतः कुठं विकला जातो बांबू?
बांबू आम्ही इथे व्यापारी येतात जागेवर.
जागेवरती. मग एक नग तोडून द्यायचं म्हणल्यावर कितीपर्यंत जातो अंदाजे?
काय तोडून द्यायचं म्हणलं तर 40-45 रुपयाला जातो एक नग.
एक नग.
नग असेल तसा.
हां हां
हा, छोटा नग अगदी 10 रुपयापासनं 40
हां.
म्हणजे साईजवर आणि त्याच्या, हां, साईजवर असेल ते.
रुपयापर्यंत साईजवर. हा, नगावर. हो.
बरं बरं बरं.
ते पण दाखवा.
नाही, हे सर्व टाकावं, प्राणी ग्रामीण जीवन सर्व टाकावं लागतं याच्यामध्ये.
नाही, बरोबर आहे.
हे सर्व तुमचे म्हणजे आपलं हे झालं, ग्रुपच झाला ना.
बरोबर आहे.
<laughs> हे सर्वात मेन आहे, <laughs> अतिशय महत्वाचं आहे ते.
हे काय म्हणजे पण घ्या माहिती.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता एक कोंबड्यांचं खुराड आपण म्हणू शकतो, छोटंसं.
हा कुराडा
ते एखाद्या इंजिनियरला जमणार नाही असं बांबूपासून बनवलेलं आहे त्यांनी. तुम्ही बघू शकता, त्याला दरवाजा पण आहे.
आहे,
कुत्रं वगैरे चुकून त्याला घुसू असा आतमध्ये घुसू शकत नाही.
त्याला दरवाजा पण आहे म्हणून.
बरं, काकाने उघडून दाखवलं बघा, <laughs> पुरं इंजिनिअरिंग वापरलेली आहे.
इकडे इकडे दाखवा.
त्याला दोन टप्पे सुद्धा केलेले आहेत. हे बघा, हा दुसरा टप्पा. याला चुकून बिबट्या जरी आला तरी तो उघडू शकत नाही का, एवढं जबरदस्त बनवलेलं आहे त्यांनी.
नाही
इथं खेळ मारलेले आहेत आतमध्ये, हा स्पेशल हा टाकलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता, अतिशय सुंदर त्याला दरवाजा पण बनवलेला आहे. अतिशय सुंदर असं हा खुराडा बनवलेला आहे. आणि वरती ही भात शेती, भात शेतीला कंपाऊंड का म्हणजे रानडुकरांपासून ना, रानडुकरांमुळे यांनी कंपाऊंड बनवलेलं आहे.
हा
पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांबू तुम्ही पाहिला का, अतिशय गवतासारखा बांबू आहे हा. बघा किती बांबू आहे हा बांबू. मित्रांनो, कोणत्याही जंगलात सापडत नाही सहसा, सापडता तरी तो सहसा दिसत नाही. पण यांच्याकडं अक्षरशः म्हणजे एवढा बांबू आहे, भयानक बांबू आहे, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, हे आहे गाव कारुंगण गाव.
हे बघा कसला बांबू आहे, पूर्ण जंगलची पण नजर तिथं बरोबर बांबू आहे. हे आऊचे झाड आहेत ना काका,
आळू आहे ना,
हा गरगटी, त्याला आळूची वरच्या
याच्यापासून आपल्या याच्यामध्ये भजी वगैरे बनवता बघा.
आळूच म्हणतात इथं, गरगटे म्हणतात लोक.
शुद्ध एकदम आहे. एवढं इथं काय वाटत
तुमचा एक फोटो घेतो सरपंच तोडताना.
फोडा की म्हणजे तुमचा फोटो जाऊ द्या मी तुला असं
मोबाईल सांभाळा बघा, चालले काका.
फोडा फोडा अजून मग एक फोटो जाऊ द्या तुमचा.
ते इकडे जरा कारुंगणला आले.
हो का कसलं आहे रे?
नाव काय रे तुझं थोड्या?
बारके आहे का कापे?
संग्राम. हा, काय माहिती, माहित नाही मला.
कापे आहे का बारके?
नाव काय तुझं?
संग्राम.
संग्राम. तुझं रे?
अरे फणसाचं नाव बारके आहे का कापे?
आनंद.
कोणत्या शाळेत जाता तुम्ही?
ए भाऊ,
बोल. हा,
शिवाजीला.
कापे का बारके?
कुठं?
काय माहिती.
शिवाजीला.
कधी खाला नाही
शिवाजी. कुठं आहे ईशा?
बोर.
बोर.
भोरला.
होय?
हं.
तुम्हाला बस येते का?
इथं नाही, बोरलाच आहे, बोरला आहे
नाही, बोरला राहिला असतो.
ते फणसाचा काय
राहायला.
तू भोरला राहिले.
विषय सांगा, माहिती
हा.
नाही माहित ना.
माहित नाही.
आता सुट्टी आहे म्हणून आज त्याने आला का?
हा.
इकडे आहे का फणसाचं झाड कुठं?
तिकडे शाळेत.
शाळेत ते कसलं आहे?
तो पण नाही माहित कसं.
दगड माती हे दगड माती.
शिरे लय महाग मिळतात ना, पण 50-60 रुपयाला आहे.
हा, पण हे कसं आहे, बांधकामाला चांगलं पडतं ना.
लय लय चांगलं पडते.
लय माल कुठं जास्त जात नाही.
अहो आता हे बघा की या 2 मीटर एक वीट एक 3 वेटाची एक बरोबर काय?
हा, आणि पहिलं दगडाचं बांधकाम कसं असायचं, इकडं दगड लावलं, इकडे दगड लावलं की भर टाकायला लागायचं, पण ह्याला भर टाकायला लागत नाही.
हम्म. भर टाक.
मित्रांनो, तुम्ही हे मंदिर तुम्हाला दिसत असेल, साधारण इथं गावात हे मंदिर आहे. ते इथं चिऱ्यांचं बांधकाम केलेलं आहे. एक चिरा बघा किती केवढं मोठं बघा, साधारण 1 बाय 1.5 फूट असेल. मित्रांनो, तुम्हाला मी पूर्ण ग्रामीण जीवन कारुंगण या गावातील दाखवलेलं आहे आणि तिथं जवळजवळ तिथले जे स्थानिक रहिवासी जे काका वगैरे त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात आपल्याला मदत केलेली आहे. तर सध्या पाण्याचं पावसाचं मामागे दिसत असं वातावरण खूप वाढलेलं आहे. तर मित्रांनो, आवडला का नाही माझा हा व्हिडिओ? तुम्हाला मी सांगितलं होतं की माझा तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल, तर तुम्हाला आवडलाच तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपला जो चॅनल आहे याला भरपूर सपोर्ट करा.
पोकळ असलं पाहिजे
हो का?
जय शिवराय,
असले लय बाटल्या बनवल्या माहिती का पाण्याच्या.
बाय.